Shirdi मतदारसंघात सुरू असलेल्या प्रवरा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवाची सांगता आणि बाप्पांची विसर्जन मिरवणूक महसूल मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. प्रवरा शैक्षणिक संकुलाच्या जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा, लेझिम, झांज आणि लाठीकाठी अशा वाद्यांचा निनाद करत गणपती बाप्पांना निरोप दिला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी प्रवरा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव आगळा वेगळा ठरत असतो. यावर्षीचा गणेशोत्सव हा आगळा वेगळा करण्यासाठी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिताताई विखे पाटील यांच्या संकल्पनेतून प्रवरा येथील एकशे पंधरा शाळांच्या माध्यमातून प्रत्येक गावांमध्ये गणपती बाप्पांचं स्वागत करण्यात आले. आज गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संकुलातील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा, लेझिम, झांज आणि लाठीकाठी अशा वेगवेगळ्या उपक्रमांनी गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक पार पाडली. या मिरवणुकीला जुने पायरन्स या ठिकाणाहून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. दहा दिवसातील उत्सवाच्या कालावधीनंतर संपूर्ण देशभरामध्ये गणरायाचं विसर्जन भक्तिभावामध्ये होत आहे. आज होणाऱ्या गणेश विसर्जनामध्ये सर्व नागरिकांनी आपली व आपल्या लहान मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची काळजी देखील नागरिकांनी घ्यावी, असे आवाहन महसूल मंत्री नारायण विखे पा- पाटील यांनी केलं आहे. या दहा दिवसांच्या उत्साहामध्ये प्रथमच लाडक्या बहिणींचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रवरा शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमात सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे अभिनंदन करतो. पद्मश्रीपासून समाजाप्रती सुरू असलेले आपले दायित्व प्रतिबिंबित होत असल्याचं महसूल मंत्री विखे पाटील यांनी म्हटलंय.
दहा दिवसाच्या या उत्सवाच्या कालावधीनंतर आज संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, विदेशात सुद्धा गणरायाचं विसर्जन अतिशय भक्तिभावानं होत आहे आणि विना संकट हा गणेश उत्सव पार पडला याचा एक वेगळं समाधान आहे. मी राज्याच्या जनतेला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो. आजच्या गणेश विसर्जनाच्या निमित्तानं अतिशय काळजीपूर्वक आपल्या छोट्यांची, लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण जो उत्साह दहा दिवस दाखवला, विसर्जनाच्या निमित्तानं सुद्धा तोच उत्साह आपला टिकून ठेवावा आणि त्याचबरोबर शांतता प्रस्थापित करण्याबद्दल विशेष करून पुढे अपघात होणार नाही याची प्रत्येक नागरिकाने दक्षता घ्यावी अशी असं आवाहन त्यांना मी आपल्या निमित्तानं करतो. दहा दिवसाच्या गणरायाच्या वास्तव्यामध्ये पहिल्यांदाच आमच्या लाडक्या बहिणीचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसला, त्याचा एक वेगळा आनंद आहे.
प्रवरा उद्योग समूहातील आमच्या जवळजवळ पाच हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या उपक्रमात नोंदवलेला सहभाग हा एक जागतिक उपक्रम झाल्याचं अतिशय मनस्वी मोठा आनंद झालेला आहे. मी त्या सर्वांचं त्या सहभागी झाल्याबद्दल संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील, संस्थेचे सर्व प्राध्यापक, प्राचार्य, सगळं मुख्याध्यापक, शिक्षक, त्यांच्या सर्वांचं मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी जो जोश शेवटपर्यंत त्यांनी दाखवला, आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचं सुद्धा विद्यार्थिनींचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. एक नाविन्यपूर्ण आपल्याला या मूकबधीर विद्यालयाच्या मुलांचा ऑर्केस्ट्रा आज पाहायला मिळाला. मला वाटतं हे राज्याचं पहिलं उदाहरण असलं पाहिजे. काही अंध मुलं सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. एक समाजाप्रती असताना आपलं जे दायित्व आहे ते आपण कसं आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटलांच्या पासून, आदरणीय पद्मश्री विखे पाटलांपासून जे आम्ही दायित्व स्वीकारलंय ते अजूनही ते प्रतिबिंबित होत आहे. त्याचं वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना.
यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.